नाव आहे.
तिकडे गेले ना गावाकडं आता?
आज आपल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याकरता मंचावरती उपस्थित असणारे या दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरीचे मानकरी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराजजी मोहोळ, मंचावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप आप्पा बोंडवे, त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सचिव सन्मान्य हिंद केसरी पैलवान योगेश भाऊ दोडके, मंचावरती उपस्थित असणारे अहिल्यानगर महानगरपालिकेचे उपमहापौर सन्मान्य पैलवान गणेशजी भोसले, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी गुलाबजी बर्डे, त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनरावजी काशीद, पैलवान शिवाजीराव कराळे, पैलवान उमेशजी भागानगरे, पैलवान शिवाभाऊ चव्हाण, पैलवान निलेशजी मदने, त्याचप्रमाणे या कुस्तीगीर संघाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष भुजबळ सर, उपाध्यक्ष सन्मान्य शिवाभाऊ चव्हाण, मनोजजी शिंदे, स्वप्नीलजी गुंजाळ, श्री नामदेवजी भोसले, उद्योजक सन्मान्य अक्षयजी बाफना, पैलवान गौरवजी खंडागळे, अर्जुन देवा शेळके, अजयजी चित चितळे, विष्णूजी खोशे, नितीनजी आव्हाड, कुलदीपजी खांदवे, निखिलजी वारे, काकाजी शेळके, आकाजी दंडवते, उपस्थित असणारे मंचावरचे सर्वच मध्ये असणारे ज्या ज्या दानशूर मंडळींनी या कुस्तीमध्ये आपल्याला बक्षिसं दिले, मग ते गाडीच्या रूपानं असेल, म्हणजे मोठी थार गाडी असेल किंवा इतर आज सगळे बक्षीस आपण जे वितरण करणार आहे ते सगळेच आलेले सर्व दानशूर मंडळी आणि ज्यांनी ज्यावेळेसपासून माती पूजनापासून जे लोक योगेश भाऊ तिथं होते, असे सगळे या ठिकाणी असणारे काकाजी शेळके असतील, गोरख पैलवान असतील, सर्वच मंडळी असतील, ही सगळी मंडळी गेले बरेच दिवस ही आपली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली मल्ल ज्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर अगदी कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून की तो मा-, मातीमध्ये जर उतरला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाची असली पाहिजे, अशा सगळ्या प्रयत्न करणारी ही सगळी मंडळी होती. मातीपूजनाचा कार्यक्रम झाल्यानंतर यांनी चांगलं नियोजन केलं. प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस जसं आपण लाईव्ह केलं ते MAHAKHELच्या माध्यमातून, ते देखील अनेक लोकांनी पाहिलं. लाईव्ह देखील बरीच लोकं पाहत होते आणि सगळं चित्रीकरण झालं. चित्रीकरणाच्या माध्यमातून देखील आपण सर्वांनी कुस्ती पाहिली आहे. पण हे सगळं घडत असताना अनेक वेळेला महाराष्ट्र केसरी म्हणजे ही सदुसष्टवी झाली, म्हणजे सहासष्ट महाराष्ट्र केसरी आजपर्यंत झाले आणि सदुसष्टवा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला, बहुमान मिळाला, तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ आज आपल्यामध्ये या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कुस्ती अनेक वेळेला होत असतात, पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य तिथून जात असताना काहीतरी तिथून घेऊन गेला पाहिजे. म्हणून या वर्षी जसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना, नवीन लोकांना, तिथे येणाऱ्यांना प्रेरणा मिळते. जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो, पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जात असतात. जरी तो पहिलवान नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील, चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यसन असतील, त्याच्यातनं निश्चित काही लोक बदललेले देखील आम्हाला पाहायला मिळतं. तसं अनेक लोक सांगतात की आम्ही ह्या वर्षी महाराष्ट्र केसरीला इथं गेलतो, तिथं गेलतो, ते पाहिलं, पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टीपासून बाजूला झालेलो आहे. आणि म्हणून कुस्ती फक्त खेळण्यापुरतं नाही, महाराष्ट्र केसरीमध्ये पाहण्याकरता आला प्रेक्षक वर्ग जरी म्हणून प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक तिथून चांगला विचार घेऊन जातात. आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये सदुसष्ट वर्षामध्ये ती परंपरा देखील आहे की मोहोळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं काम, जी मानाची गदा ज्याला आपण म्हणतो, तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली होती. आणि म्हणून ती देखील जरी त्या कुटुंबातले जरी असले तरी त्याला स्वतःचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं लागतं. आणि पृथ्वीराज पैलवांनी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील केलेलं आहे. त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून, कारण की हे सगळं जसं आपण पाहतो की बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये, विशेषतः योगेश भाऊ लोक बरेच वेळा आरोप करत असतात की वारसा लाभला. वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून हे सिद्ध करावं लागतं. आणि मतातून सिद्ध केलं तरी काही लोक म्हणतात ते मशनी मॅनेचे.
आता हे काही नवीन राहिलेलं नाही, हे आपल्याकडेच चाललं असं नाही, हे देशभरात चालू आहे. त्यामुळे फार त्याची चिंता करण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढे जात असताना त्या कलाकौशल्य लागत असतं. आणि म्हणून या सगळ्या कलाकौशल्यामध्ये आपण पाहतो की आज संघटना आहे, देशामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे, राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे. आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करल त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पाठबळ मिळेल. आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढाच राहणार आहे की चांगले मल्ल घडले पाहिजेत. महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुणा जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर ज्या ज्या वेळेला जसं आज महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं, महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली, आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो. पण ज्या ज्या वेळेला भविष्यामध्ये या पैलवानांच्या बाबतीमध्ये नाव निघल तर आम्ही देखील आता आपा प्रयत्न करतोय की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील एक मोठी तालीम आणि एक मोठं केंद्र आम्ही या ठिकाणी उभारणार आहेत की ज्याच्यातून चांगले मल्ल घडले पाहिजेत. आमच्या अनिल तात्यासारखे वस्ताद या ठिकाणी आहेत. आज जरी वयाच्या सत्तरवी गाठले जरी असले तर पैलवान शिवाजीराव कराळे या ठिकाणी आहेत. म्हणजे प्रत्येक वयोगटातला माणूस आज या ठिकाणी तयारीत आहे. आणि म्हणून आमच्या माध्यमातून देखील आम्ही प्रयत्न करणार आहे की भविष्यामध्ये या अहिल्यानगरीमध्ये तालमी आजही भरपूर आहेत, पण याला कुठेतरी केंद्राचे रूपाने आपल्याला निर्माण करावं लागणार आहे. फक्त तालमीपुरतं मर्यादित ठेवावं लागणार नाही, तिथं एक केंद्र आम्ही उभारण्याचा प्रयत्न करणार आहेत की ज्याच्या माध्यमातून या केंद्रातून चांगले मल्ल घडतील आणि ते मल्ल महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं नावलौकिक मिळवतील. आता महाराष्ट्र केसरी होईल का नाही तो काळ ठरवल, पण आपला प्रयत्न असला पाहिजे की त्या दिशेनं त्यांनी वाटचाल केली पाहिजे. आणि फक्त महाराष्ट्र केसरी पुरतंच नाही तर योगेश भाऊ तुमच्यासारखे हिंद केसरी सुद्धा आमच्या अहिल्यानगरहून घडावेत अशा रीतीने आम्ही निश्चित रूपाने प्रयत्न करू. आज आप्पा या ठिकाणी आले आहेत, भोसले साहेब, संदीप आप्पा, त्यांचा मुलगा आता नॅशनलला खेळतोय, म्हणजे आज त्याची कुस्ती चालू आहे तिथं, आणि हे लोक आपल्यामध्ये बसलेले आहेत. म्हणजे हे लोकांचं फक्त संघटना नाही, फक्त संघटनेवर नाही, तर याच्यातली क्वालिटी या लोकांना कळते. बरेच लोक असे आपण पाहतो की संघटनेमध्ये दबा धरून बसलेले असतात. जसं आपण पाहतो की एखादा शिकार करायचा म्हटलं माणूस दबा धरून बसलेला असतो. काही लोक शिकार बी करीत नाहीत, पण हे लोक ते त्या पदाला, त्या खुर्चीला न्याय देतात. यांना त्यातले बारकावे माहिती आहेत आणि बारकावे माहीत असल्यामुळंच आज यांचा मुलगा सव्वाशे किलो वजन गटामध्ये नॅशनलला त्या ठिकाणी खेळतोय. कारण हे त्याचं कर्तृत्व त्यांना सिद्ध करावं लागलं तिथपर्यंत जाण्याकरता. हे काय उगा यांचा मुलगा आहे म्हणून जाऊ शकत नाही.
म्हणून हे वेळोवेळी सिद्ध करावं लागतं. योगेश भाऊंची देखील मुलगा असेल मुलगी असेल जर पाहिलं तर ते आजही बारा तेरा वर्षाचे मुलं आहेत, पण आजही ते सातत्याने सराव करतात. म्हणजे त्यांना जर पाहिलं तर आपल्यालाही प्रेरणा मिळते आणि फक्त प्रेरणा मिळत नाही तर आपल्याला खात्री आहे की ती प्रेरणा ती अशी राहणार आहे की भविष्यामधले ह्या लोकांचे देखील मुलं एक मोठ्या उंचीवरती या कुस्ती क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळवतील आणि त्याच्यातनं ही सगळी संघटना पुढे जाण्याकरता देखील मदत होणार आहे. कारण संघटना पुढे जाणं फार महत्त्वाचं असतं. कुठलीही संघटना असो त्याला एक विचार लागतो आणि तो विचार फक्त त्या क्षेत्रापुरता चांगलं काम करण्याचा विचार असला पाहिजे आणि ती क्वालिटी या संघटनेमध्ये या लोकांच्या माध्यमातून आपल्याला सातत्याने पाहायला मिळते. आणि म्हणून कुठेतरी हे सगळं कार्य आज चालू आहे आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सातत्याने आपल्या अहिल्यानगरला प्रयत्न करत राहू, चांगलं केंद्र निर्माण करू. आज पैलवान पृथ्वीराज मोहोळ या ठिकाणी आले आहेत, त्यांना आज आपल्या माध्यमातून हे रावशेठ भंडारींनी या ठिकाणी आले आहेत, त्यांच्या माध्यमातून त्या गाडीचं पारितोषिक पारितोषिक आपल्याला मिळालं आहे. आणि निश्चित रूपानं एक चांगल्या रीतीनं राज्यातली अनेक दिग्गज मंडळी या लाल मातीमध्ये आपल्या वाड्यापार क्रीडा संकुलामध्ये आली, सगळ्या लोकांनी कुस्ती पाहिली, सगळ्या लोक त्यांनी त्या गोष्टीचं कौतुक देखील केलं की या स्पर्धा या अत्यंत चांगल्या प्रकारच्या स्पर्धा झाल्या आणि या भविष्यातल्या स्पर्धा याच्यापेक्षा उंचीच्या व्हाव्या अशा देखील अपेक्षा अनेक लोकांनी व्यक्त केलेल्या आहेत. त्यामुळे कुस्ती ही सातत्याने टिकली पाहिजे, पुढच्या काळामध्ये पुढे गेली पाहिजे. याच्याकरता आपल्या सर्वांना संघटितरित्या एकत्र राहून प्रयत्न करावे लागतील आणि ते प्रयत्न फक्त आणि फक्त पैलवान घडवण्याकरता हे आपल्या सर्वांना करायचे आहेत आणि त्या विचारानं तुम्ही काम करताय म्हणून निश्चित रूपानं पुढच्या काळामध्ये देखील तोच प्रयत्न आपण सगळे करत राहू. तुमचे महाराष्ट्राचे संघटनेचे विशेष करून अध्यक्ष सन्मान्य रामदास भाऊ असतील, कार्याध्यक्ष संदीप आप्पा असतील आणि सचिव योगेश भाऊ असतील, या सगळ्यांचे त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला तुम्ही आम्हाला या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा घेण्याची संधी दिली, त्याबद्दल आमच्या सर्व जिल्ह्याच्या संघटनेने तुमचे आभार व्यक्त करतो. आणि निश्चित जरी यावर्षी झाली असली तरी पुढच्या वेळेला कधी ना कधी पुन्हा एकदा या संघटनेच्या माध्यमातून आम्हाला महाराष्ट्र केसरी असो किंवा हिंद केसरीच्या स्पर्धा या अहिल्यानगरच्या भूमीमध्ये घेण्याची परवानगी तुमच्या माध्यमातून मिळो अशीच जाता जाता अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज मोहोळ यांना उद्याच्या भविष्यामध्ये आपल्या पुढील वाटचालीकरता आपण ज्या ज्यांच्या शेजारी बसलेले आहात ते देखील हिंद केसरी होऊन गेले आहेत, त्यामुळे निश्चित रूपानं त्यांची प्रेरणा घेऊन तुम्ही या महाराष्ट्राचाच नाही तर भारताचे हिंद केसरी म्हणून या ठिकाणी यावात. तुमचा पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी सत्कार करू अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
धन्यवाद साहेब. अतिशय मार्मिक शब्दात आमच्या खेळाडूंना आपण मार्गदर्शन केलं. यानंतर या ठिकाणी.